दानोळी ग्रामपंचायत मार्फत मेडिक्लोअरचे वाटप, नागरिकांचे आरोग्य जपण्यात ग्रामपंचायत झाली पुढे. तब्येत चांगली तर जीवन चांगलं. सध्या दानोळीसह नदीकाठच्या परिसरात साथीच्या रोगाची दाट शक्यता असल्याने दानोळी ग्रामपंचायत मार्फत संपूर्ण दानोळी गावात मेडिक्लोअर औषधाचे वाटप करण्याची सुरुवात झाली आहे. एकूण तीन हजार पाचशे बॉटलचे वाटप करण्यात येणार असल्याचे ग्रामसेवक राहुल नाईक यांनी सांगितले. सध्या पावसाने जोर धरला असून नदीच्या पाण्यात वाढ झाली आहे. यामुळे साथीच्या रोगाच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. साथीच्या रोगाला आळा घालण्यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून दानोळीच्या ग्रामपंचायत मार्फत मेडिक्लोअर औषधाचे वाटप करण्यास सुरुवात झाली आहे. एकूण तीन हजार पाचशे बॉटल वाटप करण्यात येणार आहे. सकाळपासून या बॉटल वाटप कामाला सुरुवात झाली आहे. हे औषध कोणत्या प्रकारे वापरायला पाहिजे याची माहिती पूर्णपणे पटवून देण्याचे काम ग्रामसेवक यांच्यासह कर्मचाऱ्यांकडून सुरू आहे. तर सर्वांनी साथीच्या रोगाची खबरदारी घेण्याचे आवाहन सरपंच सौ सुजाता शिंदे यांनी केले आहे. MAHANKARYA NEWSसाठी दानोळीहून अभय वाळकुंजे.